बाहेर उन्हाचा पारा वाढतोय आणि आता हवामान खात्यानं काही ठिकाणी हीट वेव्हची चेतावणी जारी केली आहे. म्हणजे काय, तर उष्णतेच्या लाटेचा धोका निर्माण झालाय. पण काळजी करू नका, चला सविस्तर समजून घेऊयात हीट वेव्ह म्हणजे काय आणि यापासून स्वतःला कसं सुरक्षित ठेवायचं. हीट वेव्ह म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर जेव्हा तापमान अचानक प्रचंड वाढतं आणि शरीरावर परिणाम होतो तेव्हा त्याला उष्णतेची लाट म्हणतात. भारतीय हवामान खातं हीट वेव्हची नोंद तेव्हाच करतं जेव्हा तापमान ठराविक मर्यादेपेक्षा जास्त जातं. उदाहरणतः सामान्य भागात तापमान 40 डिग्री सेल्सिअस किंवा त्याहून अधिक असेल तर, सागरी किनाऱ्यावर तापमान 37 डिग्री सेल्सिअस किंवा त्याहून अधिक असेल तर, आणि डोंगराळ भागात तापमान 30 डिग्री सेल्सिअस किंवा त्याहून अधिक असेल तर. तापमान जर सरासरीपेक्षा 4.5 डिग्री सेल्सिअस ते 6.4 डिग्री सेल्सिअस अधिक असेल तर त्याला सामान्य हीटवेव्ह म्हणतात. पण जर ही वाढ 6.5 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असेल तर ती तीव्र हीटवेव्ह मानली जाते. हीटवेव्ह अलर्टचे रेड, ऑरेंज आणि येलो हे प्रकार आहेत. रेड अलर्ट म्हणजे अतिघातक. तापमान 45 डिग्रीच्या वर गेलं तर रेड अलर्ट दिला जातो. यावेळी शक्यतो घराबाहेर पडू नका आणि स्वतःची काळजी घ्या. ऑरेंज अलर्ट म्हणजे जरा जपून. जेव्हा तापमान 41 डिग्री सेल्सिअस ते 45 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान असतं तेव्हा उष्णतेचा परिणाम प्रकृतीवर होतो. डिहायड्रेशन, चक्कर येणं, अशक्तपणा अशा त्रासांपासून वाचण्यासाठी पाणी भरपूर प्या आणि थंड जागेत राहा. तिसरा आहे येलो अलर्ट म्हणजे सावध राहा. 38 डिग्री सेल्सिअस ते 41 डिग्री सेल्सिअस तापमान असेल तर येलो अलर्ट दिला जातो. म्हणजे काय, तर उष्णतेची लाट येण्याची शक्यता असते. त्यामुळे काळजी घ्या आणि अनावश्यक बाहेर जाणं टाळा, कारण उष्णतेच्या लाटेमुळे शरीरावर थेट परिणाम होतो. जसं उष्माघात, चक्कर येणं, श्वास घ्यायला त्रास होणं, पाण्याची कमतरता म्हणजेच तोंड कोरडं पडणं, अशक्तपणा, थकवा आणि डोकेदुखी. सतत ताप जाणवतो का? मग सावध राहा. हीटवेव्हमध्ये आरोग्याचं भान राखायचं असेल तर तुम्ही ही काळजी घेऊ शकता. पहिलं, भरपूर पाणी प्या, शरीर हायड्रेट ठेवा. दुसरं, 12 ते 4 वाजताच्या दरम्यान उन्हात जाणं टाळा. हलके, सुती आणि सैलसर कपडे घाला. टोपी, गॉगल आणि ओढणीचा वापर करा. आणि महत्त्वाचं, तिखट तेलकट पदार्थ आणि कडाक्याच्या उन्हात चहा, कॉफी टाळा. हीटवेव्ह आली तरी घाबरायचं नाही, फक्त योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. उन्हापासून स्वतःला वाचवा आणि सुरक्षित राहा.